नमस्कार नागपूर. चोवीस ऑगस्टला नागपूरच्या संविधान चौकात असंवेदनशील महायुती सरकारचा इंडिया महाविकास आघाडीतर्फे मूक आंदोलन करून निषेध करण्यात आला. कलकत्तामधील डॉक्टर मोमिता अत्याचार घटनेनंतर अल्प दिवसातच बदलापूरमधील चिमुकल्या मुलींवर होणारा अत्याचार, अर्थातच देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. दैनंदिनी बातम्या बघण्यासाठी Awaz Vidarbha Nagpur न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या नेत्यांकडून या मूक आंदोलनाच्या माध्यमातून नागपुरात केली जात आहे. त्यामुळे राज्यात बदलापूरच्या घटनेनंतर ज्या पद्धतीने अचानकच प्रकरणांमध्ये वाढ झालेली आहे त्याचा निषेध आज महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, काँग्रेसच्या नेत्यांकडून नागपुरातील संविधान चौकावर केला जात आहे.
बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ नागपुरात काँग्रेसचं हे निषेध आंदोलन या ठिकाणी सुरू होतं. नागपुरातील संविधान चौकामध्ये विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात.
बदलापूरमधल्या शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाला. कोलकात्यात महिला अत्याचार झाला. अशा वारंवार महिला अत्याचाराच्या घटना घडतात आहे आणि त्याच अनुषंगाने त्याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. पण हायकोर्टाने महाराष्ट्र बंदसाठी त्यांना परवानगी दिली नाही. हा महाराष्ट्र बंद हा बेकायदेशीर असल्याचं हायकोर्टाने म्हटलं, तरी सुद्धा महाविकास आघाडीकडून हा बंद नंतर मागे घेण्यात आला आणि आता महाविकास आघाडीकडून महाराष्ट्रात काळ्या फिती लावून आंदोलन केलं जात आहे. नागपुरात सुद्धा राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे. इथे ठाकरे नेते आणि स्थानिक आमदार आणि काँग्रेसचे नेते आपल्याला काळ्या फिती लावून आंदोलन करताना दिसतात. इथे आज मूक आंदोलन असल्यामुळे प्रतिक्रिया द्यायला कोणीही तयार नाही, पण आपण.